पुणे जिल्ह्यातल्या इंदापूर आणि बारामतीमध्ये गेल्या 100 वर्षातला पाऊस झाल्यामुळे कसा हाहाकार माजलाय ते तुम्ही गेल्या 24 तासात पाहताय. काही ठिकाणी रस्ते वाहून गेलेत. विशेष म्हणजे सोलापूर आणि पुणे जो महामार्ग आहे तिथे अक्षरशः गाड्या वाहून जातील एवढं पाणी साचलं होतं. या परिसरात पाण्याने, पावसाने हाहाकार माजलाय. तिकडे नीरा कालवा फुटल्यामुळे शेतीचं, घरांचं नुकसान झालंय. बारामतीमध्ये काही इमारती सुद्धा खचल्या. मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्यानंतर उपमुख्यमंत्री अजित पवार स्वतः बारामतीत दाखल झालेत. पण हा पाऊस फक्त बारामती, इंदापूर, फलटण, दौंड या परिसरापुरताच मर्यादित नाहीये. हा पाऊस सर्वदूर सध्या पडतोय. अगदी तिकडे कोल्हापूरपर्यंत सुद्धा पावसाचा जोर प्रचंड मोठा आहे. दरवर्षी पंचगंगा नदी सर्वांसाठी अत्यंत चिंतेची बाब असते, पंचगंगेचा पूर. यावेळी सुद्धा पंचगंगेत पूर येऊ शकतो का? सध्या राधानगरी धरण असेल किंवा नदीची पाणी पातळी असेल, इथली परिस्थिती काय आहे? इकडे पुणे जिल्ह्यातल्या बारामती, इंदापुरात तर पावसाने हाहाकार माजवलाय गेल्या 4 दिवसापासून. म्हणजे इंदापूर बारामतीमध्ये वार्षिक सरासरी 14 मिलीमीटर असते, पण इथे गेल्या 2 ते 3 दिवसातच 13 मिलीमीटर पाऊस पडलाय. म्हणजे वर्षभराचा पाऊस जो आहे तो आता एकदाच पडलाय, म्हणजे पूर्ण सीझनचा. त्यामुळे तिकडे कोल्हापूर जिल्ह्यात काय होतंय त्याची सविस्तर माहिती मी तुम्हाला या व्हिडिओत देणार आहे. नमस्कार, मी विशाल, तुम्ही पाहताय story dot com. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी महत्त्वाची आठवण, हे चॅनल तुम्ही सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब बटनवरती क्लिक जरूर करा. पंचगंगा नदी सर्वांची चिंता दरवर्षी यासाठी वाढवते की 42-43 फुटांवर गेल्यानंतर ही नदी अक्षरशः पुराचं थैमान घालते, कोल्हापूर शहरात पाणी घुसतं. पण आता सध्या फारशी चिंतेची परिस्थिती यासाठी नाही की 17 ते 17.5 फुटांवर सध्या पाणी पातळी आहे. पंचगंगेने जरी धोका पातळी अजून ओलांडलेली नसली आणि 17-17.5 फुटांवरती जरी पाणी असलं तरी एक चिंतेची बाब यासाठी आहे की राधानगरी धरण जे मे महिन्यात साधारण 25% आसपास भरलेलं असतं, त्यानंतर त्यात बरंच पाणी साचलं जातं आणि मग ते भरल्यानंतर खाली पाणी सोडल्यानंतर पंचगंगेला पूर येतो. पण यावेळी आत्ता या घडीला राधानगरी धरण जवळपास 49% भरलेलं आहे, म्हणजे हे धरण अर्ध भरलेलं आहे. आणि जर पाऊस असा सुरू राहिला तर राधानगरी धरणातली पाणी पातळी अत्यंत वेगाने वाढणं अपेक्षित आहे आणि त्यानंतर खाली दरवाजे उघडले जातील, पंचगंगेतलं जे पाणी आहे ते सुद्धा वाढलं जाणार आहे. अर्थातच 39 फुटांनंतर पंचगंगा नदी धोका पातळी ओलांडते आणि 42-43 फुटांवर गेल्यानंतर मात्र शहरात पाणी घुसायला सुरुवात होते. गेल्या 4-5 वर्षांपासून पंचगंगेचा ट्रेंड जर आपण पाहिला तर दरवर्षी साधारण पूर येतो, अनेकांना तिथून हलवावं लागतं आणि जे परिसरातले लोक आहेत त्यांना या पुराचा सामना करावा लागतो. गेल्या 24 तासामध्ये धरण क्षेत्रात म्हणजे कोल्हापूर जिल्ह्यातल्या धरण क्षेत्रात सध्या पावसाचं प्रमाण कमी झालंय. गेल्या 24 तासांपासून पाऊस कमी झालाय, त्यामुळे सध्या म्हणावी अशी चिंता नाहीये. पण सध्या जवळपास 9 बंधारे पाण्याखाली आहेत. बंधारे भरल्यामुळे पाणी रस्त्यांवर आल्यामुळे वाहतूक विस्कळीत झाली आहे. मात्र पर्यायी मार्गाने वाहतूक वळवल्यामुळे सध्या म्हणावा तसा परिणाम जाणवत नाहीये, पण पुढच्या काही तासांमध्ये साधारण 2 ते 3 दिवसांमध्ये पंचगंगेची पाणी पातळी अजून वाढण्याची अपेक्षा जर अपवाद जर पाऊस थांबला नाही तर. मात्र पाऊस जर असा कंटिन्यू राहिला, पाऊस जर सतत पडत राहिला धरण क्षेत्रामध्ये तर पंचगंगेची पाणी पातळी वाढणं अर्थातच अपेक्षित आहे. गेल्या वर्षी जे झालं तेच यावर्षी होऊ शकतं. नदी पात्रातले किंवा नदीच्या पात्रापासून जवळ असलेले जी घरं आहेत त्यांना यावेळी पुन्हा फटका बसू शकतो. मात्र 17 फूट आत्ता पाणी पातळी आहे, ती 39 फुटांवर जाण्यासाठी आणखी बराच वेळ आहे. पण फक्त राधानगरी धरण जे यावेळी 49% आधीच भरलेलं आहे ती सर्वात मोठी चिंता आहे. कारण राधानगरी धरण जर लवकर भरलं तर मात्र खाली पाणी जास्त वेगाने सोडावं लागेल आणि त्यानंतर पंचगंगा नदीतलं जे पाणी आहे ते वाढू शकतं. दुसरी गोष्ट, परिसरात पाऊस गेल्या 24 तासात मोठ्या प्रमाणात पडत होता, त्यामुळे धरणातली पाणी पातळी सुद्धा वाढत होती. पण आता गेल्या 24 तासात पूर नियंत्रण कक्षाकडून जी माहिती देण्यात आली त्यानुसार पाऊस कमी झाला आहे आणि सध्या परिस्थिती चिंतेची नाही आहे. सध्या चिंता करण्यासारखी कोणतीही गोष्ट नाही आहे. पंचगंगा आता मे महिन्याच्या शेवटपर्यंत तरी पूर वाढेल अशी परिस्थिती सध्या नाही. मात्र पाऊस आपण पाहतोय, पूर्व मोसमी पावसापासूनच खूप मोठ्या प्रमाणात पाऊस पडत होता आणि आता मान्सून दाखल झाल्यानंतर सुद्धा अगदी मुंबई परिसर असेल, पुणे असेल किंवा कोल्हापूर असेल, पावसाने अक्षरशः धुमाकूळ घातलाय. पुणे जिल्हा असेल, बारामती, इंदापूर किंवा कोल्हापूर या क्षेत्रातल्या पावसाचे अपडेट्स, पूर परिस्थिती या सगळ्या गोष्टी तुम्ही story.comवर यापुढे पाहतच राहणार आहात. चॅनल सबस्क्राईब जरूर करा. व्हिडिओ आवडला असेल तर पुढे शेअर करा. पुन्हा भेटू नव्या व्हिडिओत.